कन्नड ॲक्टर यशचा toxic या चित्रपटाचा टीझर सध्या जोरदार वादात सापडलाय. टीझर मधील काही बोल्ड सीन अश्लील आणि आक्षेपार्ह असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट सीबीएफसी कडे तक्रार केली आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की हा कंटेंट लहान मुलं आणि तरुणांवर चुकीचा परिणाम करू शकतो आणि तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादेबाहेर आहे. इतकंच नाही तर आप महिला विंगनेही तक्रार करत कर्नाटक राज्य महिला आयोगाकडे दाद मागितली आहे. तक्रारीत सिनेमॅटोग्राफ ऍक्ट एकोणावीसशे बावन्न, चित्रपट प्रमाणन नियम तसेच सीबीएफसीच्या मार्गदर्शक तत्वाचा संदर्भ देण्यात आलाय. अश्लील आणि लैंगिकदृष्ट्या स्पष्ट कंटेंटला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण मिळत नसल्याचे नमूद करत टीजरचे पुनरावलोकन करून आक्षेपार्ह दृश्य हटवावीत अशी मागणी करण्यात आली आहे. महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेत सीबीएफसी कडे चौकशीसाठी पत्र पाठवलंय. टीजरमध्ये कारमधील बोल्ड सीन वरूनच हा वाद पेटलाय. दरम्यान या संपूर्ण वादावर चित्रपटाच्या निर्मात्याकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे यशचे मागील kgf आणि kgf two हे चित्रपट सुपरहिट ठरले असले तरी यावेळी त्याचा मार्ग सोपा दिसत नाही. एकोणावीस मार्चला toxic आणि धुरंधर टू एकाच दिवशी रिलीज होणार आहेत. पण या वादाचा यशच्या चित्रपटावर नेमका काय परिणाम होणार हे बघणं महत्वाचं ठरतंय. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हो, बाई माणूसला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.